महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये पावसासाठी आता अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. कोणत्या भागांमध्ये हवामान विभागानं अलर्ट दिलेला आहे आणि हा पाऊस जो आहे तो किती दिवस आणखीन महाराष्ट्रात असणार आहे, heatwaveचा अंदाज कोणत्या भागांना दिलेला आहे, पुन्हा एकदा उन्हाचा पारा कधी चढणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूयात सॅटेलाइट इमेज. इकडे जर आपण बघितलं तर अगदी वेगाने वारे जे आहेत ते वाहत आहेत पश्चिमेकडून, ते वारे जर आपण बघितलं तर पूर्वेकडे वाहत आहेत. इकडे दक्षिण भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय, पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे आणि ते वातावरण हळूहळू जर आपण बघितलं तर महाराष्ट्राच्या दिशेने सरकताना आपल्याला दिसत आहे. इकडे तुम्ही जर बघितलं तर पूर्वेला हे जे वारे येत आहेत किंवा या भागांमध्ये तुम्ही बघितलं तर या भागात बर्फवृष्टी होतीये, मोठ्या प्रमाणात त्या भागात पाऊस पडतोय. आणि इकडे जर हा महाराष्ट्राचा भाग बघितला तर 20 तारखेनंतर महाराष्ट्रातलं जे वातावरण आहे ते बदलायला सुरुवात झालेली आहे आणि कुठे पाऊस तर कुठे थोड्या प्रमाणात ऊन जे आहे ते महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळत आहे. आता हवामान विभागानं काय अलर्ट दिलेला आहे, काय ट्विट केलेलं आहे हे आपण पुढच्या ग्राफिक्समध्ये पाहणार आहोत की हवामान विभागानं काय इशारा दिलेला आहे. मराठवाड्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह आणि हलक्या पावसासह ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. विदर्भात काही ठिकाणी 40 ते 50 किमी प्रतितास वेगाने विजांच्या कडकडाटासह वादळ येण्याची शक्यता आहे. विदर्भामध्ये वादळ येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आता हे कधी तर पुढचे 2 दिवस हा अंदाज असेल असं हवामान विभागाने सांगितलंय. 22 आणि 23 तारखेचा अंदाज आपण पाहूयात. 22 तारखेला जर आपण बघितलं तर विदर्भाचे हे 3 जिल्हे आणि इकडे हा जो भाग आहे मराठवाड्याचा, धाराशिव, लातूर, नांदेड या ठिकाणी पावसाची शक्यता जे आहे ते हवामान विभागाने वर्तवलेली होती. आणि आता 20 तारखेनंतर हळूहळू जर आपण बघितलं तर विदर्भ आणि मराठवाड्यातलं वातावरण मोठ्या प्रमाणात बदलायला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीपासून मी जसं सांगत होते की मार्चमध्ये पाऊस पडणार आणि मार्चमधला पाऊस हा अतिशय धोकादायक असू शकतो, त्याप्रमाणे हवामान विभागाने हे अलर्ट द्यायला आता सुरुवात केलेली आहे. कुठेतरी या भागांमध्ये आता ऊन थोडंफार पुढचे काही दिवस कमी असणार आहे, उन्हाचा पारा कमी असणार आहे आणि ढगाळ वातावरण या भागांमध्ये असणार आहे. 23 तारखेला तुम्ही जर इकडे बघितलं तर सोलापूर असेल, लातूर असेल, धाराशिव आणि नांदेड या भागांमध्ये हवामान विभागानं या भागांमध्ये पाऊस पडेल अशी शक्यता 23 तारखेला वर्तवलेली आहे. मराठवाडा त्याचबरोबर विदर्भातील काही भागांमध्ये सुद्धा उद्याच्या दिवशी ढगाळ वातावरण असणार आहे असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. पुढे आपण 24 आणि 25 तारखेचा अंदाज पाहणार आहोत. इकडे जर तुम्ही बघितलं तर 24 आणि 25 तारखेचा अंदाज आहे आणि सध्या तरी इकडे 24 आणि 25 तारखेला हवामान विभागाने काही अलर्ट दिलेला नाहीये. जर आपण बघितलं तर 25 तारखेनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रात पाऊस कमी होऊन पुन्हा एकदा heatwave वाढू शकते असं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. आणि त्यानंतर 30 ते 31 तारखेला म्हणजेच मार्च महिन्याच्या शेवटी पुन्हा एकदा विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये अनेक भागांमध्ये पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. मार्च महिन्यामध्ये हा जो पडणारा पाऊस असेल हा गारपिटीसह येईल, वादळी वाऱ्यासह येईल असा सुद्धा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. मुंबईमध्ये जर आपण बघितलं तर 35 डिग्री सेल्सिअसपर्यंत आपल्याला अनेक भागांमध्ये तापमान दिसतंय. त्याचबरोबर आता विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा उन्हाचा पारा आपल्याला पुढचे काही दिवस कमी झालेला पाहायला मिळणार आहे आणि ढगाळ वातावरण पुढचे काही दिवस विदर्भ, मराठवाडा आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये असणार आहे. पुढचे काही दिवस थोड्या प्रमाणात तर आपल्याला ऊन कमीच पाहायला मिळणार आहे, त्याच्यामुळे जास्त काळजी करण्याची गरज नाहीये. पण पावसाळा जर आपण बघितलं तर मार्च महिन्यामध्ये उघडझाप पाऊस, ढगाळ वातावरण हे असणारच आहे असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे, तुम्हाला आणखीन हवामान रिलेटेड काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मांडायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.